नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला ब्लॅक ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी मी येथे 4 मीडियम साईजचे कांदे घेतले आहे, ते पातळ चिरून घेतले. त्यानंतर कढईमध्ये थोडेसे तेल घालून जिरे घातले व हा कांदा गुलाबी रंगावर व्यवस्थित परतून घेतला आहे. आता यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 4 ते 5 हिरवी मिरची यामध्ये घालून कांदा पुन्हा एकदा लालसर रंगावर परतून घेतला आहे. आता हा कांदा ताटलीमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतला आहे. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं मी पातळ काप करून घेतले आहे. त्यानंतर थोडेसे तेल टाकून खोबरे मी लाल रंगावर भाजून घेणार आहे. भाजून झालेले खोबरे आणि कांदा आता व्यवस्थित गार करून घ्यायचा आहे. भाजलेला हा मसाला व्यवस्थित थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. गरम असताना जर बारीक केला तर आपल्या मसाल्याचा कलर बदलण्याची शक्यता असते. आता मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतर थोडेसे पाणी घालून सुरुवातीला खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी कोथिंबीरचे कवळे देठही घालून घेत आहे, त्याच्यामुळे मसाल्याला चव खूप छान येते. उरलेला कांदाही थोडेसे पाणी घालून बारीक करून घ्यायचा आहे. मसाला बारीक करताना आपल्याला पाण्याचा वापर खूप कमीत कमी असा करायचा आहे, कारण की आपल्याला हा मसाला स्टोअर करून ठेवायचा आहे. हा मसाला भरपूर दिवस टिकावा यासाठी आपल्याला तो तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईत मी 2 चमचे तेल घालून घेतले. त्यामध्ये 1 चमचे जिरे, 1 चमचे धना पावडर, 2 चमचे घरगुती काळा मसाला, 1 चमचे लाल मिरची पावडर घालून हा दळलेला मसाला यामध्ये व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकून झाकण ठेवून मी 1-2 मिनिटांसाठी वाफ घेतली आहे.
आता हा मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यानंतर ताटलीमध्ये काढून हा रूम टेम्परेचरला थंड होऊन द्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवून हा मसाला कमीत कमी महिनाभरासाठी तरी तुम्ही नक्कीच स्टोअर करू शकता. त्यामुळे अगदी घाईच्या वेळी काळ्या मसाल्याची भाजी तुम्ही अगदी झटकीपट करू शकता. रेड ग्रेव्हीसाठी लागणाऱ्या मसाल्याची रेसिपी माझ्या चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्हाला जर ही माझी मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या इतरही रेसिपी पहा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.